श्री एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची मागणी भारतीय जनता पार्टीने फेटाळली आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झाला नव्या राजकारणाचा अध्याय. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपपासून अलिप्त होणार. नेमका काय आहे महत्त्वाचा निर्णय आज सकाळी होणार राज्याच्या राजकारणातला सर्वात मोठा नवीन अध्याय सुरुवात. बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्रामध्ये महायुतीला प्रचंड स्वरूपात यश तर मिळाले, मात्र या यशाचे खरे मानकरी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असं शिंदेच्या सेनेच्या बहुतांश आमदारांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना समजावून सांगितलं. कारण की एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या गेल्या आणि आपल्याला हे अवाढव्य यश मिळालं अशी त्यांची मागणी आहे. आणि भाजपला देखील 132 जागांवरती यश मिळालं, मात्र भारतीय जनता पार्टीच्या केंद्रस्थ नेत्याने आता भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री होईल अशी मागणी दिली, धरली आणि नाव निश्चित झालं ते देवेंद्र फडणवीस यांचं. मात्र आज संध्याकाळपासूनच, काल संध्याकाळपासूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सर्व बैठका रद्द केल्याची माहिती असून त्यांनी भारतीय जनता पार्टीवरती स्पष्टपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रामध्ये पहिली 2 वर्ष शिवसेनेला मुख्यमंत्री मिळावं अशी त्यांची स्पष्ट मागणी भाजपकडे असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आज सकाळीच लवकरात लवकर ते आपला मोठा निर्णय जाहीर करतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. याचीच भीती सध्या भाजपला लागून राहिली असून भाजपाने सावध भूमिका घेत आगामी काळामध्ये चर्चा करून मुख्यमंत्रीपदावरती तोडगा काढला जाईल असं भाजपच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता कोणता निर्णय घेणार हे आता पाहावं लागेल. मित्रांनो, तत्पूर्वी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्रीपदाचा कालावधी आज संपतोय, ते आपल्या पदाचा राजीनामा देत आहेत. त्यामुळे आगामी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार हे आता पाहावं लागेल. मात्र शिंदेच्या मागणीने भाजप देखील आता थोडी शांत झाली आहे. नेमकं मुख्यमंत्री कोणाला मिळतंय हे पाहावं लागेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय यावरती काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद.